नारळाला द्यायची औषधं या इक्विपमेंटच्या माध्यमातून पुढच्या 4 वर्षासाठी देऊ शकतो. महिन्याने एक फुलोरा येतो म्हणजे तिची सायकल ब्रेक कुठेतरी झाली.
आणि हे ड्रिल करण्यामुळे नारळाच्या झाडाला काय धोका नाही ना?
बघा,
नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome to my blog. आणि आता आपण आहोत कोकणातील माझ्या गावात मिठबावमध्ये आणि आपण आहोत आता सगळ्या बघा आपल्या माडांच्या बनामध्ये आहोत. ओके, रुपरी वाळू तर माडांच्या बनात ये ना, असं आपण नेहमीच म्हणत असतो कोकणात आल्यानंतर. पण काय व्हायचं माहिती आहे, जेव्हा मी लहानपणी इकडे यायचो आणि माझ्या आजोबांनी लावलेले माड आहेत, काही माझे काका आणि पप्पांनी मिळून लावलेले माड आहेत, तर या माडांना ना फार पूर्वी ना भरपूर नारळ लागायचे. म्हणजे एकेका झाडाला ना 150-150 नारळ असायचे. पण आता आम्ही तर रेग्युलरली पाणी वगैरे देतो, ओके, तरीसुद्धा या झाडांना ना जे झाडांचं प्रोडक्शन आहे, नारळांचं प्रोडक्शन आहे, तर ते कमी होत चाललेलं आहे. म्हणजे कधी कधी 30-40, 40-50 असं पूर्ण भरलेलं ना माडाचं झाड दिसत नाही. त्याच्याशिवाय ना काही काही बोंडे ना प्रीमॅच्युअरलीच खाली पडतात. त्या बोंड्यांच्या ना तोंडाजवळ ना असं एकदम सुकतात ते वगैरे. ओके, तर हा प्रकार वेगळा सुरू झाला आहे. नारळांची जी साईज आहे ना ती पण डिफर करायला लागली आहे. तर आज इकडे ना आपल्याबरोबर ना विनायक ठाकूर सर आहेत, यांना तुम्ही ओळखत असाल यूट्यूबवरती. यांचे पण जवळजवळ 1 लाख सबस्क्रायबर आहेत आणि हे शेतीविषयक वेगवेगळे व्हिडिओ बनवतात. आणि यांच्या चॅनलचं नाव काय सर?
कृषी तंत्र निकेतन देवगड.
अच्छा, असं यूट्यूब चॅनलचं त्यांचं नाव आहे आणि सगळे ॲग्रिकल्चर रिलेटेड व्हिडिओज आहेत. तर त्यांनाच आपण विचारूया की असं का होतं आहे आणि याच्यावरती काय उपाययोजना आपण करू शकतो. ओके, तर आता सरांनाच विचारूया. सो बघा आपले असे माड आणि आता इकडे विनायक सर आहेत. सो विनायक सर, की नक्की आता हे असं माडांचं जे उत्पादन आहे, नारळाचं जे उत्पादन आहे, तर ते दिवसेंदिवस कमी कमी का होत चाललेलं आहे?
बघा, सगळ्यात पहिल्यांदा जो 100चा इश्यू होता तो आता 30वर आला.
हां.
म्हणजे सरासरी 100 झाडांमध्ये जर आपण सरासरी काढली तर 30चा आपल्याला इश्यू मिळतो.
हां.
आणि रेशो कमी होण्याचं कारण भौगोलिक स्थिती आहे, त्याला कारणं भरपूर आहेत.
हां. हां.
पण आज आपण काय बघूया की हे वाढवायचं कसं.
हां.
शेतकऱ्यांनी एखाद्या वेळी समजा 10 झाड लावली, पहिल्यांदा म्हणायचं एक झाड नारळाचं एका माणसाला पोसायचं किंवा त्याला कल्पवृक्ष म्हटला जायचा.
हां.
आता हा कल्पवृक्ष कमी उत्पन्न का देतो, तर त्याची भरपूर कारणं आहेत.
हां.
मग त्याला ते रासायनिक कारणं असतील, जैविक कारणं आहेत किंवा भौगोलिक कारणं आहेत. तर या सगळ्या कारणांचा अभ्यास करायला माझ्याकडे व्हिडिओ आहेत यूट्यूबला, ते तुम्ही बघा, तुमच्या लक्षात येईल.
हां.
प्रत्येक पार्टवर व्हिडिओ आहेत. आणि जर समजा तुमचे नारळ कमी लागत असतील तर आधी आपण का कमी लागतात ते आधी बघूया.
ओके.
सगळ्यात पहिली गोष्ट अशी आहे की नारळाला ज्यावेळी तुम्ही एखादा झाड लावताय ते साधारण सेमीडॉर्फ असेल किंवा उंच असेल किंवा ते बुटकी असेल, कुठली असू दे, तर त्याला जी पानांची संख्या आहे ती जवळजवळ 30च्या लेवलमध्ये राहायला. 36 पानं जर आली तर ते सक्षम वाढलेलं झाड पकडूया.
हां.
आणि हे 36 पानं जे आलेले झाड आहे ते जर झाड तुम्ही जर समजा उत्पन्न देत नसेल तर काय कारण आहे ते आधी पहिलं शोधणं गरजेचं आहे. आता बघा, एका महिन्याला एक फुलोरा यायला पाहिजे पण येत नाही.
हां. हां.
जर 2 महिन्यांनी एक फुलोरा येतो म्हणजे तिची सायकल ब्रेक कुठेतरी झाली. ती सायकल जाग्यावर आणण्यासाठी आपल्याला काही केमिकल ट्रीटमेंट करावी लागते.
ओके.
म्हणजे एखाद्या वेळी आपल्याला ही सायकल जर वर्षाला 12 पेंडी यायला पाहिजे पण येत नाहीत, म्हणजे ते 10 येतात, म्हणजे आठवड्यात 2 कमी झालेत. आता 2 कमी झाल्याचे दुष्परिणाम त्या नारळावर कसे होतात ते सांगतो.
ओके.
बघा, 12 महिन्याचे 12 पेंडी यायला पाहिजे पण 10 येतात, 8 येतात, 7 येतात आणि वांज निघतात. त्याची कारणं अशी असतात की ज्यावेळी फुलोरा येतो त्या पुढे असतात ते नर फुलं आणि पाटी असतात मादी फुलं. जेव्हा फुलोरा येतो त्यावेळी ते नर फुलं खाली पडतात आणि ती कुठल्या फांदीवर किंवा त्या डहाळ्यावर किंवा त्या जावळ्यावर पडतात आणि त्याच्यापासून पंप तयार होतात, म्हणजे पुंकेसर बाहेर पडतात.
हां.
ते पहिल्यांदा आदल्या महिन्यात आलेल्या फुलोऱ्याच्या मादी फुलं त्यावेळी फुलणार, लक्षात, 9 ते 11 ह्या पिरियडमध्ये, आणि त्याच्यात पडून ते पॉलिनेशन होतं आणि नारळ लागतात. जर ही सायकल म्हणजे ह्या महिन्याची मादी फुलोरा फुलायचा पिरियड आणि वरच्या दुसऱ्या महिन्यातल्या नर फुलं फुलायचा पिरियड हा महिन्याच्या अंतरान जर असेल तर ही सायकल कंप्लीट होते आणि ही कंप्लीट झालेली सायकल जी आहे ती तुम्हाला उत्पादन वाढवण्यास मदत करते.
अरे बापरे, आज आम्हाला कळलं ॲक्च्युली हे नारळ कसे तयार होतात ते.
पण हां, आता दुसरी गोष्ट अशी आहे की जर समजा ही सायकलमध्ये ब्रेक झाली आणि पॉलिनेशन झालं नाही तर वाज निघणार, गळून पडणार किंवा बोंडे निघणार, गळून पडणार.
हां.
आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मादी फुलं येतात की नाही ते आधी पहिलं बघा. आता जर एखाद्या झाडाला जर समजा 30-40 फळाला यायला पाहिजे तर त्याला 70-80 मादी फुलं यायला पाहिजे, तर 50% तरी टिकणार. आता ही येत नसतील तर त्याच्यासाठी औषध वेगळं, सायकल सुरळीत येण्यासाठी औषध वेगळं, अशी मार्केटमध्ये केमिकल औषधं आहेत.
हं.
पण ही पूर्वी काय करायचं, लोक पाला पाचोळा घालायचे, उक्षीचा पाला, मोळीचा पाला, आणि ते झाडामध्ये रिंग काढून घालायचे. त्याच्यानंतर शेण, जे ह्याचं आपल्या बोकडाचं म्हणजे आपल्या शेळीचं लेंडी, बैलाचं म्हशीचं शेण, आणि हे वापरून की नाही बऱ्यापैकी नाही म्हटलं तर निसर्गता ते सगळ्या एन्झाईम मिळायच्या. आता त्या बऱ्याचशा बंद झाल्या आणि रसायन वापरल्यामुळे pH level वाढली आणि pH level वाढल्यामुळे काय झालं की हे खाण्याचे ग्रहण करण्याची क्षमता कमी झाली आणि ह्या सगळ्या गोष्टीचे दुष्परिणाम नारळावर व्हायला सुरुवात झालेत. आता ते परत पूर्वस्थितीत आणण्यासाठी आपल्याला काय करायचं, एकतर शेण वापरा, पण ते सध्या मिळत नाहीत, म्हणून आपण काय केलं, नैसर्गिक किंवा रासायनिक काही घटकांचा वापर करून आपण ते करणार आहोत.
हं.
आता त्याच्यासाठी आम्ही एक काय केलं की नारळाच्या झाडावर चढा रे, त्याला औषध द्या किंवा फवारणी करा, ह्या गोष्टी पॉसिबल नाहीत, सध्या माणूस मिळत नाही. मग ह्यासाठी आम्ही एक इक्विपमेंट काढलं आहे आणि त्याला म्हणतो आपण स्टेम फीड. आणि हे केरळवाल्यांचं स्टेम फीड आहे.
ओके.
ते जर समजा तुम्ही नारळाच्या बुंद्याला लावलं तर नारळाला फुलोरा न येणे, वांज येणे, एरिओफाईट माइंड, कोळी रोग, बारीक होणं, ना काय जी अडचणी आहेत त्या कंट्रोल करू शकतो. किंवा कधी कधी असं असतं की तुमचा एखादा नारळ मरतोय, म्हणजे उभ्याचे उभं झाड मरतोय, 10 वर्ष वाढलेलं, 15 वर्ष वाढलेलं, आणि मग आपल्याला वाईट वाटतं. मग ते मरू नये म्हणून आपण जर अगोदर ट्रीटमेंट दिली तर, कारण जसे आता रोग इतके भयानक वाढलेले आहेत किंवा किडे इतके भयानक वाढलेले आहेत की ते लागवड भरपूर झाल्यामुळे हे मोठ्या प्रमाणात आहेत आणि ते अटॅक करणारच, पण ते होऊ नये म्हणून आपण ह्या जोगे जर स्टेमफीडमध्ये जर औषध दिलं तर 24 तासात त्या भुंग्याचाही कंट्रोल करू शकतो.
ओके सर, मग आता बघूया आपण हे कशा प्रकारे औषध देणार ते. ओके.
हां, ते आपण आधी बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल नेमकं काय आहे तो विषय.
ओके, चला सुरुवात करूया. येस सर, बघा आता आपण ड्रिल तर करतोय, पण हे ड्रिल करण्यामुळे नारळाच्या झाडाला काय धोका नाही ना?
बघा, इथं आपण जे इक्विपमेंट बसवणार ते जर तोंड बंद असल्यानंतर या नारळाला कुठलाही धोका नाही, काही होत नाही.
हां. हां.
आजपर्यंत आम्ही बरेच रिझल्ट गेली 7 ते 8 वर्ष आम्ही हे वापरतोय आणि लोकांना चांगले रिझल्ट आले आणि हा वेगळा युनिक आहे विषय.
हां.
तर यासाठी आपण एक ड्रिल मशीन छोटी घ्या, त्याला एक 12 mmचं ड्रिल लावूया आणि इथं आपल्याला जे आपल्या उंचीनुसार म्हणजे जेवढी उंची आहे त्यानुसार आपल्याला औषध इथं देता येईल या हिशोबाने त्याला ड्रिल करायचं.
हां. हां. ओके.
करताना काय करायचं, सूर्य दक्षिण गोलार्धात फिरतो, त्यामुळे आपण उत्तर बाजूने त्याला ड्रिल करायचं, म्हणजे ते खराब होत नाही.
ओके ओके.
पुढे 3 ते 4 वर्ष तुम्ही वापरू शकता आणि सतत औषध देऊ शकता. सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं की नारळाच्या खोडाला जेव्हा आपण ड्रिल करतो त्यावेळी हे ड्रिल मशीन लावायचं, ते 40 डिग्रीमध्ये लावायचं, जेणेकरून असं तिरकस जाईल आणि 40 डिग्रीमध्ये हे ड्रिल करून घ्यायचं.
अच्छा अच्छा, झालं पण.
आता हे ड्रिल आपण केलंय काय, आता ड्रिल केल्यानंतर हे जे इक्विपमेंट आहे ते तो विषय असा येतो की हे बघा, हे कोको फीड म्हणून एक आहे आणि दुसरं आहे ते स्टेम फीड म्हणून आहे.
हां. हं,
म्हणजे हे केरळवाल्यांचं आहे आणि एक महाराष्ट्राचं आहे. तर आपण हे स्टेम फीड जे अशा स्वरूपात येतं इक्विपमेंट, आणि हे ज्यावेळी तुम्ही आतमध्ये बसवणार काय अशा स्वरूपात, म्हणजे हे इक्विपमेंट काय करतं, 10 ml औषध घेणार आणि ते तुम्ही अशा पद्धतीने जेव्हा बसवणार आणि त्याला ठोकणार तेव्हा ते परत रीट पाठी येणार नाही आणि कुठल्या प्रकारचा रोग आणि आजार होणार नाही.
हं, हं. हां. ओके ओके ओके. हां हां.
आता त्याला हे झाकण असं लावलं की सगळं बंद झालं.
Okay okay.
आता याला पुढे औषध कसं द्यायचं, तर पहिली गोष्ट अशी आहे की ज्यावेळी
आता हे आपण कसलं औषध देतोय सर?
आता हे न्यूट्रिशन देतो, म्हणजे झाडाला सूक्ष्म अन्नद्रव्याच्या माध्यमातून जर काय अडचण होत असेल तर ती दे. आता आपण आधी अभ्यास करायचा की नेमकं काय अडचण आहे, त्यानुसार आपण द्यायचं. या झाडाची सायकल आणि बोंडे कमी पडलं लागत आहेत, त्यामुळे आपण मायक्रोन्यूट्रन्स देतो.
हां हां
आणि हे जवळजवळ 40 प्रकारची जवळजवळ याच्यात अन्न घटक आहेत, वेगवेगळे एन्झाईम आहेत आणि ते ऑर्गॅनिक परत आहे.
हां
त्यामुळे याचा रंग जर बघितला तर तुम्ही काळा असणार.
हां
तर हे आपण एन्झाईम असं सिरिंजमध्ये घ्यायचं, एक मार्केटमधून 10 mlची पिचकारी आणायची आणि ती आपल्याला याच्या माध्यमातून द्यायचं आहे.
हां. ओ अच्छा, एवढं सोपं आहे.
आता जी अडचण आहे झाडाची ती ते औषध द्यायचं की विषय संपला, झाकण लावायचं आणि बंद करायचं. आता काय होतं, जर समजा तुम्हाला वाटलं तुम्ही मुंबईला आहात आणि तुम्हाला देणं शक्य नाही प्रत्येक वेळी, तर तुम्ही काय करायचं की हे जे औषध आहेत ते अशा प्रकारे आपण इक्विपमेंट आणि असं सलाईन येतं किंवा डॉक्टरने टाकलेलं एक सलाईन असतं, म्हणजे जे वापरून झालेलं तेही वापरू शकताय.
हां हां.
अशा पद्धतीने ही बाटली जी आहे ती इथं लावून याच्यामध्ये 200 mlचं औषध घेऊन याचं बरोबर बोरिंग आणि ह्याचं सारखं असतं, अशा स्वरूपात लावून आपण देऊ शकतो. तर बेल्ट घेतला होतो, चालूच आहे.
ओके. आता काय लावलं आपण सर?
बघा आता आपण काय केलं इथं ते इंजेक्शनचं जे निडल जी आहे ती मेन बसवली. त्याच्यानंतर आपल्याला औषध याच्यात द्यायचं असेल आणि ते हळूहळू घेतं ना, मग म्हणून आपण ही 200 mlची याला बाटली लावली, याला आपण म्हणतो स्टेम फीड.
हां हां
आता या स्टेम फीड ह्याच्याऐवजी तुम्ही डायरेक्ट डॉक्टरने फेकलेले वापरून झालेले सलाईन पण वापरू शकता, ते पण स्वस्त पडेल शेतकऱ्याला.
हां हां
आणि त्याच्यातून आपल्याला औषध ज्यावेळी द्यायचं असेल तेव्हा आपण काय करतो, हे औषध घ्यायचं आणि हे औषध आपण या स्टेम फीडच्या वरच्या याच्यामध्ये सोडायचं.
हां.
काय आता सोडलं की हळूहळू घेणार, तर त्याला मग हे लावायचं, टायमिंग लावायचं, एका मिनिटाला साधारण एखादा थेंब पडेल.
ओ अच्छा. हां
काय म्हणजे काय होईल की हळूहळू सलाईनसारखं ते पडेल. बघा आता हे पडायला लागलं ते आपल्याला कमी द्यायचं आहे, कारण सुरुवातीला कमी घेणार तो, त्या साधारण एका मिनिटाला एका दुसरा थेंब पडेल.
हां.
बस बस, एवढं एवढं आपण देऊया.
हां.
हा, आता हे काय झालं की हळूहळू हे झाड घ्यायला चालू करणार, लक्षात आलं काय?
हां.
आणि त्याला वरती झाकण लावूया. बघा आता थोडक्यात काय आलं की तुम्ही तुमच्या नारळाला द्यायची औषधं या इक्विपमेंटच्या माध्यमातून पुढच्या 4 वर्षासाठी देऊ शकताय.
ओके. ओके.
लक्षात आलं काय?
हां.
बरं, दुसरी गोष्ट जी द्यायची आहे त्याची लिस्ट आमच्याकडे असते, आम्ही पाठवून देतो.
हां.
तुम्ही जवळच्या दुकानात जा आणि घेऊन या, म्हणजे शेतकऱ्याला खर्च नाही, आमच्याकडूनच घ्यायला पाहिजे असं नाही, आणि शक्यतो घेऊ नका, कारण लांबचे जे शेतकरी असतात त्यांचं ड्युटी काय की एखादा एक वेळ इक्विपमेंट घेतलं की एखादं निडल घेतलं, याची किंमत आहे 100 रुपये.
हां. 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 ओके.
100 ही काही मोठी रक्कम नाही. मग त्या 100 रुपयामुळे तुम्ही काय करू शकताय की स्वतः 6 वर्षाला ट्रीटमेंट देऊ शकताय.
ओके. हां.
याच्या शरीरात जर समजा भुंगा किंवा सुई खाल्लेला दिसला तर लगेच ह्याच्यातून क्लोरोपायरोवा सारखं औषध घातलं की 24 तास यातला भुंगा मारणार.
हां. हो, अच्छा.
हा लक्षात, इतकं रेडी हे आहे, युनिक आहे आणि वेगळं आहे. आणि दुसरी गोष्ट सहज वापरू शकते. काय एक सिरिंज घेऊन ठेवली की त्याच्यामार्फत पाहिजे ते औषध त्याच्यात देऊ शकतो.
हां. पाहिजे ते औषध देऊ शकतो. वा, खूपच छान प्रोडक्ट काढलेले आहेत.
हा लक्षात. हां,
सो तुम्हाला कळलं असेल की सर कसे आहेत की हरवणारी आहेत. ओके, आता एवढी वर्ष या फील्डमध्ये काम करतात आणि त्याच्यामुळे त्यांना याचं बरंच नॉलेज आहे आणि नारळावरती त्यांचं बरंच काम चालतं, स्पेशली नर्सरीच्या लेवलवरती.
<laughs>
आणि त्यांची स्वतःची नर्सरी पण आहे, ती वेंगुर्ल्याला आहे ना सर?
वेंगुर्ल्याला, वेंगुर्ल्याला.
ओके, तर त्याच्याकडून पण आपण रोपं वगैरे घेऊ शकता त्यांच्याकडून तुम्ही, आंब्याची, नारळाची बरीचशी ना.
हो बरं, 180 प्रकार आहेत सगळे.
हो, आणि तुम्हाला जर हे इन्स्ट्रुमेंट हवं असेल तर ते पण तुम्ही सरांकडून मागू शकता. सरांचा नंबर तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिकडे सरांना कॉल करा आणि त्याच्यासाठी तुम्ही इन्क्वायरी करू शकता.
हो नाही, कृषी तंत्र निकेतनच्या यूट्यूब चॅनलला गेलाय तुम्ही की तुम्हाला त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे विक्रेत्यांचे आहे, कारण मी सगळे नंबर मी घेत नाही, आमचे जे कोण पाठवणारे आहे तुम्हाला पोस्टाने तर त्याचे नंबर असतात, त्याच्यात सुधाकर सावंत असतील, निलेश असतील किंवा भार्गव असतील किंवा आणखी कोण, मग त्यांना फोन केला की नाही की ते तुम्हाला घरपोच बायपोस्ट पाठवून देणार असं.
हां. हां. हां, हां. अच्छा. अच्छा, ओके. सो कळलं ना, कृषी तंत्र निकेतन हे जे यूट्यूब चॅनल आहे ना, तर त्याची लिंक मी देतो डिस्क्रिप्शनमध्ये, त्याच्यावरती क्लिक करा, तुम्ही यूट्यूब चॅनलला जा आणि त्याच्यावरून तुम्ही हे सगळं बाय करू शकता.
देवगड. बरं.
ओके, सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? ही काहीतरी एक युनिक पद्धत आहे नारळाला औषध देण्याची, तर तुम्हाला ती आवडली का? तुम्हाला याच्याबद्दल काय, तुम्ही याच्याबद्दल काय विचार करता, तर ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.